सोलापुरातील मार्ग फाउंडेशनच्या वतीनं the news plus चॅनलच्या वाटचालीस शुभेच्छा देण्यात आल्या.
सोलापुरातील मार्ग फाउंडेशन ही सामाजिक कार्यामध्ये अग्रेसर म्हणून ओळखली जाते. मार्ग फाउंडेशनचे संतोष पवार हे सोलापूरच्या विकासाबाबत नेहमीच कार्यरत असून सोलापूर आणि सोलापूरकरांच्या सर्वांगीण प्रगतीसाठी ते प्रयत्नशील असतात, असे उद्गार ॲडव्होकेट पंडित राठोड यांनी the news प्लसशी बोलताना व्यक्त केले. यावेळी नव्यानं सुरू झालेलं आणि अल्पावधीतच लोकप्रिय ठरलेलं असं the news plus channel हे विश्वासार्ह बातम्या, घडामोडी तसंच याखेरीज विविध क्षेत्रातील व्यक्तींचा कार्यपरिचय करून देतं. चॅनलचे सर्वच विभागातील कर्मचारी अनुभवी असल्यानं the news प्लसची वाटचाल अशीच यशस्वी होणार असल्याचा विश्वास त्यांनी यावेळी व्यक्त केला. तसंच the news plus परिवाराला यावेळी त्यांनी शुभेच्छा दिल्या. याप्रसंगी मार्ग फाउंडेशन करत असलेल्या कार्याबाबत त्यांनी माहिती दिली.
बंजारा तांड्यांचा कसा विकास करता येईल, बंजारा तांड्यांपर्यंत कशा शासकीय योजना आणता येईल आणि जो आतापर्यंत विकासापासून वंचित राहिलेला बंजारा समाजाचा तांडा आहे त्याला मुख्य धारेमध्ये कसं आणता येईल, त्याच्या प्रमुख मूलभूत गरजा कशा पूर्ण करता येईल, या माध्यमासाठी, या विषयासाठी आम्ही सातत्याने प्रवास करत आहोत. आज मी सोलापूर जिल्ह्याच्या दौऱ्यावर आहे. सोलापूर जिल्ह्याच्या दौऱ्यावर आल्यानंतर आज सोलापूरमधल्या अनेक तालुक्यावर आम्ही भेटी देतो, कारण सोलापूर जिल्हा हा बंजारा समाजांचं मुख्य स्थान असणारा असा आहे. त्यापैकी ज्या या भागामध्ये मी आलेलो आहे, या भागामध्ये जवळजवळ पंचवीस हजाराच्या घरात बंजारा समाज राहतो. जर शेकडो तांडे बंजारा समाजाचे आहेत आणि एकंदरीत जर या बंजारा समाजाच्या संपूर्ण तांड्यापर्यंत जर कोणी पोचलं असेल, हे जर खरोखर जर बघितलं गेलं तर मार्ग फाउंडेशनचं काम आहे. आमचे भाऊच आहेत, आमचे मित्रच आहेत, आमचे समाज बांधवच आहेत श्री संतोष पवारजी. त्यांनी हा आमचा खरोखर आम्हाला जे सर्वे करून समाजापर्यंत पोचायचं तर ते ऑलरेडी ते जवळजवळ वर्ष दोन वर्षापासून या भागामध्ये काम करत इथल्या जवळजवळ पंचवीस हजार बंजारा समाजापर्यंत पोहोचलेले आहेत, प्रत्येक तांड्यापर्यंत पोहोचलेले आहेत. ते फक्त तांड्यापर्यंत पोहोचले नाहीत तर तांड्यावरचा विकास देखील त्यांनी केलेला आहे. तांड्यावरच्या आमच्या ज्या भगिनी आहेत, ज्या महिला आहेत, त्यांना सक्षमीकरण कसं करता येईल, युवांना रोजगार कसं देता येईल, छोटे मोठे उपक्रम कसे राबवता येईल. अगदी वसंतराव नाईकांना आम्ही हरित क्रांतीचे प्रणेते म्हणतो, ज्यांनी हरित क्रांती घडवली, त्यासाठी संपूर्ण तांड्यावर हरित क्रांती पुन्हा घडावी म्हणून त्यांच्या माध्यमातून मोठ्या प्रमाणात वृक्षारोपण देखील इथं चाललेलं आहे. म्हणजे ह्या सृष्टीचं संरक्षण करण्याचं काम देखील या मार्ग फाउंडेशनच्या माध्यमातून चाललेलं आहे. युवांसाठी पण त्यांचं एक मोठं काम चालू आहे, महिलांसाठी मोठं काम चालू आहे, बंजारा समाजाच्या तांड्यासाठी काम.
या प्रसंगी ॲडव्होकेट पंडित राठोड यांच्यासह मार्ग फाउंडेशनचे संतोष पवार, फाउंडेशनचे विविध पदाधिकारी, सदस्य तसंच A one film television and social media स्टुडिओचे proprietor आणि the news प्लसचे राजेंद्र पंडित यांची उपस्थिती होती.
सोलापुरातील सर्वोत्तम लोकेशनवर ओपन प्लॉट्स, विजापूर रोड, सोरेगाव येथे व्ही बी पी कॉलेजजवळ बंगलोज व ओपन प्लॉट्सची सुरेख scheme. Sahyadri park, Akkalkot road, open plot row houses, Mallikarjun Nagar येथे. श्री स्वामी समर्थ पार्क, पुणे रोड, बाळे येथे. बसवनगर, न्यू विडी घरकुल, कुंभारी येथे. अक्कलकोट रोड येथे open plots, N A T P मंजूर लेआउट, स्वतंत्र सात बारा उतारा, दहापेक्षा जास्त बँकांचा सहभाग. सोलापुरात फ्लॅट घेण्यासाठी उत्तम कनेक्टिव्हिटी असलेले लोकेशन्स आम्ही तुम्हाला देत आहोत, त्याचा फायदा करून घ्या. एक नाही, चार चार लोकेशन्स. आजच संपर्क करा. श्री वास्तू डेव्हलपर्स अँड कन्स्ट्रक्शन्स. तुमचे स्वप्न हेच आमचे ध्येय. Contact zero two one seven two three double zero one zero three, eight double four double six two one zero zero three, eight double four double six three one zero zero three.